कारंजा शहरातील कचरा व्यवस्थापनाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. कारंजा शहरातील ओला व सुका कचरा कारंजा जाम उमरडा बाजार रोडच्या कडेला टाकला जात असून तो कचरा जाळण्यात येतो. या जळणाऱ्या कचऱ्यातून होणाऱ्या विषारी धुरामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. वृद्ध महिला, शाळकरी विद्यार्थी तसेच या रस्त्यावरून सतत ये-जा करणारे शेतकरी यांना डोळ्यांचे आजार, श्वसनाच्या तक्रारी आणि हृदयविकाराचे धोके निर्माण झाले आहेत. प्रशासनाचे दुर्लक्ष. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार ही समस्या अनेक वेळा नगरपालिका प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली गेली, मात्र कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत. कचरा जाळल्यामुळे हवेत पसरलेले धुलीकण आणि विषारी घटक आरोग्यास घातक ठरत आहे. त्यामुळे परिसरातील लोकांमध्ये चिंता वाढली आहे. शाळकरी मुलांवर परिणाम. प्रत्येक दिवशी या मार्गावरून जाणाऱ्या शाळकरी मुलांना या धुराचा सामना करावा लागत आहे. यामुळे मुलांमध्ये डोळ्यांची जळजळ, श्वसनाचे त्रास आणि अस्वस्थतेची भावना वाढली आहे. शेतकऱ्यांचेही नुकसान. या परिसरातील शेतकरी या धुराचा परिणाम झेलत आहेत. त्यांच्या पिकांवरही याचा विपरीत परिणाम होत असल्याची तक्रार अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. नागरिकांची मागणी. नागरिकांनी प्रशासनाकडे कचरा व्यवस्थापनाच्या योग्य उपाययोजना तात्काळ राबवण्यासाठी मागणी केली आहे. कचरा जाळण्याऐवजी त्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यात यावी, अन्यथा नागरिकांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. प्रशासन कधी जागे होणार? प्रशासनाकडून या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष का केले जात आहे, हा प्रश्न आता स्थानिक नागरिकांना सतावत आहे. जर लवकरच योग्य पावले उचलली गेली नाहीत, तर याचा परिणाम अधिक गंभीर स्वरूप धारण करू शकतो. न्यूज रिपोर्टर व रायटर हितेंद्र देशमुख.